मंडल अधिकारी तलाठी मारहाण प्रकरणी दोघांना पोलीस कोठडी. नढवळ येथील अवैध वाळू उपसा कारवाई प्रकरण वडूज पोलीस व महसूल विभागाचा दणका, 13,40,000 रुपयांचा ठोठावला दंड. वडूज खटाव तालुक्यातील नढवळ या ठिकाणी वाळू माफियांनी मंडल अधिकारी व तलाठी यांच्यावर जीवघेणा हल्ला प्रकारामुळे जिल्ह्यात खळबळ माजली होती. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात वाळू माफियांवर गुन्हा दाखल करून न्यायालयात हजर केले असता तिघांना 5 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तर महसूल विभागाकडून या प्रकरणात संबंधित वाळू माफियावर कडक कारवाई करण्यात आली असून त्यांच्यावर 13,40,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नढवळ तालुका खटाव गावच्या हद्दीत येरळा धरण परिसरातील पात्रात अवैधरित्या गौण खनिज वाळूचे उत्खनन सुरू असल्याची माहिती खटाव तहसीलदार बाई माने यांना मिळाली. या माहितीच्या आधारे मंडलाधिकारी महेश चाटे व तलाठी अक्षय साळुंके हे कारवाई करण्यासाठी गेले असता त्यांच्यावर वाळू माफियांनी जीवघेणा हल्ला केला. हल्ला झाल्यानंतर याबाबत वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी महेश गोडसे, हेमंत उर्फ सोन्या कच्ची व इतर 3 जणांवर गुन्हा दाखल केल्यानंतर हेमंत गोडसे याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली होती. संबंधित घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Pramod वाघ करत आहे. दरम्यान वडूज पोलिसांनी उर्वरित आरोपींची शोध मोहीम हाती घेतल्यानंतर काही संशयित लोकांना ताब्यात घेतलंय. त्यांची चौकशी सुरू असून व एक JCB व एक ट्रॅक्टर जप्त करण्यात आला असल्याची माहिती वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिली. तर कांता चव्हाण वयवर्ष 25 व कुंदन जगताप वयवर्ष 19 यांना वडूज पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना गुरुवार दिनांक 5 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तर महसूल विभागाकडून संबंधित अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाहनावर एकूण 13,40,560 रुपयांचा दंड आकारण्यात आला असल्याची नोटीस संबंधितांना जारी करण्यात आली आहे. या खेदजनक गुंडागर्दी प्रकरणाची जिल्हाधिकारी यांनी गंभीरपणे दखल घेतली असून सखोल चौकशी सुरू असल्याचं खात्रीशीर वृत्त असून संबंधित वाळू माफियांवर कठोर कारवाई करण्याच्या हालचालींना वेग आलाय. वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.